गणिताचा तास बाई आला आला, गणिताचा तास बाई आला आला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. एक दोन तीन चार शिकू चला, एक दोन तीन चार शिकू चला. संख्यांचा खेळ हा सुरू झाला, संख्यांचा खेळ हा सुरू झाला. गणिताचा तास बाई आला आला, गणिताचा तास बाई आला आला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. दहाचा गठ्ठा दशक झाला, दहाचा गठ्ठा दशक झाला. मण्यांच्या तुम्ही माळा करा, मण्यांच्या तुम्ही माळा करा. गणिताचा तास बाई आला आला, गणिताचा तास बाई आला आला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. बेरजेला संख्या मिळवू चला, बेरजेला संख्या मिळवू चला. पाच अधिक पाच बरोबर 10 म्हणा, पाच अधिक पाच बरोबर 10 म्हणा. गणिताचा तास बाई आला आला, गणिताचा तास बाई आला आला. गंमत वाटे भारी मला, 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 गंमत वाटे भारी मला,
गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला.
गणिताचा तास बाई आला आला, गणिताचा तास बाई आला आला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. शून्य म्हणजे काहीच नाही समजून चला, शून्य म्हणजे काहीच नाही समजून चला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. एक दोन तीन चार क्रमाने म्हणा, एक दोन तीन चार क्रमाने म्हणा. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. मणी आणि काड्या मोजू चला, मणी आणि काड्या मोजू चला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला. एक दशक 10, दोन दशक 20, एक दशक 10, दोन दशक 20. असे दशक मोजत तुम्ही चला, असे दशक मोजत तुम्ही चला. गंमत वाटे भारी मला, गंमत वाटे भारी मला.
एक अधिक एक बरोबर दोन म्हणा. एक अधिक एक बरोबर दोन म्हणा. पाच अधिक पाच बरोबर 10 करा. पाच अधिक पाच बरोबर 10 करा. अंकांची बेरीज करू चला. अंकांची बेरीज करू चला. गंमत वाटे भारी मला. गंमत वाटे भारी मला. पाच मधून दोन गेले राहिले तीन.
किती?
पाच मधून दोन गेले राहिले तीन. चार मधून एक गेले राहिले तीन. चार मधून एक गेले राहिले तीन. वजाबाकी तुम्ही करू चला. वजाबाकी तुम्ही करू चला. गंमत वाटे भारी मला. गंमत वाटे भारी मला. लहान मोठा कमी जास्त मागे पुढे. लहान मोठा कमी जास्त मागे पुढे.
गणितात हुशार हो चला आणि वर हुशार हो चला आणि वर खाली.
सरळ उलट गणित खाली. सरळ उलट गंमत वाटे भारी मला. गंमत वाटे भारी मला. गणिताचा तास बाई आला आला. गणिताचा तास बाई आला आला. गंमत वाटे भारी मला. गंमत वाटे भारी मला. गंमत वाटे भारी मला. गंमत वाटे भारी मला.
हां, व्हेरी गुड. चला, तुमचं काम अपूर्ण आहे. करा करा, सावकाश करा, व्यवस्थित करा, अचूक करायचं, मोजून मोजून व्यवस्थित कर बाळ. ते राहिलं बघ गौरी, यावर घाल. झालं तुझं श्रियान? किती केलास तू? किती? Very good. पुन्हा सांग, पुन्हा सांग, किती दशक आहेत ते मोज बघू. आधी मनी बरोबर आहेत की नाही सांगते. 38 करायचे आहेत, किती केलास बघ तू. दिशा, तुझं झालंय पूर्ण? शिव, केलास काय बघू. हां, सांगा बघूया.
3 दशक 7 8 सुटे.
हम्म.
3 दशक 8 सुटे.
किती?
38.
हां.
3 दशक 8 सुटे 38. 3 दशक 8 सुटे 38.
मण्यांची माळ दाखवा बघूया. मण्यांची माळ दाखवा, सगळ्यांनी माळा दाखवा बघूया. बरोबर आहेत? छान, व्हेरी गुड, चांगलं काम केलंय.
छान छान.